आता असा प्रकार घडला आहे की काल माझ्या इथे अ, दोन तीन मुलं ज- खाण्यासाठी आले होते. माझी छोटीशी एक खानावळ आहे स्वदेशी की रिद्धी भोजनालय म्हणून चक्की नाक्याला. तिथे दोन मुलं आलेले, त्यांनी वडापाव वगैरे खाल्ला आणि नंतर ते पैशाच्या याच्यावरनं ते पोरांना बोलले की तुला मराठी येते का? तर ते माझे पोरं नेपाळचे असल्यामुळे त्यांना मराठी थोडी समजत नाही, पण ते बोलले की मी आम्ही दादा प्रयत्न करतोय मराठी शिकण्याचा. तर तरी पण त्यांनी मुला मुलांना शिवीगाळी क- केली, मुलांना धक्काबुक्की केली, मुलांना रक्त येस्तोवर त्यांनी मारलेलं. आणि मुद्दा होता की मराठी का येत नाही तुला, मराठी येत. माझी मुलं म्हटले दादा मराठी मी शिकतोय, मी प्रयत्न करतोय. मग प्रयत्न करतोय तर तुम्ही जबरदस्ती पोरांना असं मारणार का? हा? आणि याच्या पाठीमागे जो कोणी असेल त्यांनी या गोष्टीचे गांभीर्य घेऊन आणि पोलिसांनी पण या गोष्टीचे गांभीर्य घेऊन पोरांना त-, त्वरित अटक करणे आणि आमची जेवढी नुकसान भरपाई झालेली तेवढी ते सर्व ब-, म-, भरपाई करून देणे त्यांनी. आणि पोलिसांना काल आम्ही रिपोर्ट केलेला, अजून त्यांना आरोपींना पकडलेलं नाही आहे. जर लवकरात लवकर माझ्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या, या गोष्टीकडे लवकर लक्ष चांगलं देऊन आणि या गोष्टीचा निवाडा करावा. आणि आम-, आमचे पोरं पूर्ण जसे इथे खाली आहे, असे गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून आमच्या पोरांनी आज दुकान पण ओपन नाही केलेलं. माझे पूर्ण नुकसान झालेलं आहे. एक मराठी माणूस पुढे चाललेला आहे, त्या पुढे पण त्याचे पाय असे खेचणारे असे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जर कोणी सपोर्ट करत असेल तर त्यांचा माझ्याकडनं निषेध आहे आणि सर्व गोष्टींना या पोलिसांनी आवर घालावा एवढीच माझी विनंती आहे.